Gargi by P N Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
नमस्कार. स्मृतिगंधच्या Glamour गाथाच्या या आजच्या भागात मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बॉलिवूडचा कॉमन मॅन किंवा ज्याने पडद्यावर कधीच हिरो म्हणून मारामारी केली नाही, मराठी कुटुंबातला आणि आपल्याच आजूबाजूला दिसणारा साधा भोळा चेहरा, गोलमाल, छोटीसी बात, रजनीगंधा हे अगदी कधीही पाहावेत असे चित्रपट ज्यांनी दिले आणि नाटकातून अगदी सत्यदेव दुबेजींसारख्या दिग्दर्शकांच्या तालमीत तयार झाले आणि चित्रपटात ऋषिकेश मुखर्जी, बासू चॅटर्जी यांच्यासारख्या दिग्दर्शकांचा आवडता नायक म्हणजेच अमोल पालेकर. त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे चव्वेचाळीसचा मुंबईतला, मराठी कुटुंबातला. वडील अर्थात पोस्टात होते, आई खाजगी कंपनीत होती. पालेकर एका ठिकाणी सांगतात की आम्ही एकूण चार भावंड, तीन बहिणी आणि मी, मध्यमवर्गीय मराठी कुटुंब. पण आईबाबांनी आम्हाला शिक्षण देण्याकरता खूप कष्ट केले. त्या काळी जे जे स्कूल ऑफ आर्टला पालेकरांनी प्रवेश घेतला आणि शिक्षण झाल्यावर सुरुवातीला ते चित्रकार म्हणून कारकीर्द घडवत होते. त्यामुळे पेंटिंग हेच त्यांचं पहिलं प्रेम असल्याचं ते आजही सांगतात. त्यांच्या मते ते योगायोगाने अभिनेता झालेत, नाईलाजास्तव निर्माता झाले आणि स्वतःच्या इच्छेखातर दिग्दर्शकही झाले. पण मनाने ते अजूनही चित्रकारच आहेत. अभिनय आणि दिग्दर्शनातही आपण चित्रकाराच्याच दृष्टिकोनातून बघतो असंच ते सांगतात. मजेची गोष्ट म्हणजे काही काळ तर त्यांनी बँकेत कारकुनाची नोकरीसुद्धा केली. पण अभिनय क्षेत्रात यायचं असं त्यांचं काहीच ठरलेलं नव्हतं. अचानकच त्यांची एंट्री झाली. अमोल पालेकरांच्या पहिल्या पत्नी चित्रा पालेकर या नाटकात काम करायच्या आणि एकदा त्यांची तालीम चालू असताना नाट्यगृहाच्या बाहेर अमोल पालेकर वाट बघत उभे होते आणि सत्यदेव दुबेंनी त्यांना तिथे पाहिलं आणि नाटकाकरता विचारलं. शांतता कोर्ट चालू आहे मध्ये त्यांना पहिली भूमिका मिळाली. अर्थात ते नाटक चालूच होतं आणि मग दुबेंनी त्यांना अभिनयाचं प्रशिक्षण घ्यायला सांगितलं आणि मग हा प्रवास तिकडनं सुरू झाला. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये सत्यदेव दुबे यांच्यासोबत त्यांनी मराठीत नाटकात काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये दिग्दर्शक बसू चॅटर्जी यांच्या रजनीगंधा या चित्रपटात त्यांना मुख्य अभिनेता म्हणून काम देण्यात आलं. मध्यमवर्गीय कॉमेडी म्हणून त्यांचे चित्रपट मग प्रचलित झाले. चित्रपट स्वीकारण्याबाबत ते अतिशय चोखंदळ असल्याने एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमोल पालेकर बॉलिवूडमध्ये आपली एक वेगळीच ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरले. त्या काळात बसू चॅटर्जी आणि अमोल पालेकर ही जोडी खूप गाजली. त्या काळात राजेश खन्नांचं संस्थान खालसा व्हायला सुरुवात झाली होती आणि अमिताभ नावाचा वादळी झंझावात आला होता.
त्यांच्या rough tough, angry young man या भूमिकांवरती एक आल्हाददायक उतारा सिनेरसिक शोधत होते आणि ऋषिकेश मुखर्जींनी एक वेंधळा, थोडासा बावळटपणाकडे झुकत असलेला लाजरा बुजरा नायक आणला आणि तो आला आणि त्याने स्वतःचा वेगळा प्रेक्षक वर्ग निर्माण केला. रजनीगंधामधल्या बस स्टॉपवर साध्या सुध्या पेहरावातला आपली प्रेयसी शोधणारा एक बावळा नायक अमोल पालेकरांनी कमालीचा प्रभावीपणे साकारलाय. पुढे याच त्यांच्या साध्या सरळ इमेजला अनुसरून त्यांच्याकडे मग गोलमाल हा सुपरहिट ओरिजिनल सिनेमा आला आणि रेस्ट is history. गोलमालमधील बनवा बनवीच्या या दुहेरी भूमिकेचे आव्हान पालेकरांनी अगदी यशस्वीरित्या पेललं. त्यांची आणि उत्पल दत्त यांची केमिस्ट्री रसिकांच्या पसंतीस पडली. त्यावेळी फिल्मफेअर अवॉर्डमध्ये त्यांना गोलमालसाठी अमिताभ बच्चन यांच्या बरोबरीचं नामांकन मिळालं आणि समोर अभिनयाचा बादशाह असतानाही फिल्मफेअर त्यांनी मिळवला. गोलमाल, चीतचोर, छोटीसी बात, बातो बातो में अशा क्लासिक चित्रपटातले पालेकर चित्रपट रसिकांना विसरता येणं अशक्य आहे. केवळ हिंदी भाषेच्या चौकटीत बंदिस्त न राहता त्यांनी मराठी, बंगाली, मल्याळम, कानडी या भाषेमध्येही काम केलं. अभिनयाबरोबरच दिग्दर्शनातही त्यांनी ठसा उमटवलाय. अमोल पालेकरांनी धक्का दिला तो आक्रीतची निर्मिती आणि त्यात सशक्त खलनायक साकारून. या मराठी चित्रपटाने फ्रान्सच्या आंतरराष्ट्रीय महोत्सवात स्पेशल ज्युरी अवॉर्ड मिळवलाय. मग इथूनच निर्माता दिग्दर्शक म्हणून पालेकरांच्या सुरेख प्रवासाला सुरुवात झाली. थोडासा रुमानी हो जाय, दायरा, बनगरवाडी, ध्यासपर्व, अनाहत, समांतर आणि पहेली, जो शाहरुख खान आणि राणी मुखर्जीला घेऊन केलेला उत्कृष्ट चित्रपट. अगदी फॅन्सना स्वाक्षरी देण्यासाठी नकार देणारे अमोल पालेकर यांचा कलाकार म्हणून प्रवास चौफेर आहे. नाटक, मालिका, चित्रपट, निर्मिती, दिग्दर्शन अशा सगळ्याच माध्यमातून त्यांनी काम केलं. अशा या कलाकाराचे हलके फुलके आपल्यासारख्यांच्या आयुष्यातले वाटावेत असे चित्रपट किती वेळा बघितले तरी जुने होत नाहीत. तुम्हाला त्यांचे नक्की कुठले चित्रपट आवडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि स्मृतिगंधाला सबस्क्राईब करायला विसरू नका.